मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलच्या या व्लॉगमध्ये सर्व सदस्यांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण गौतम पब्लिक स्कूलच्या दुपारच्या सत्राचे रुटीन बघणार आहोत.
गौतम पब्लिक स्कूलची हॉकी टीम राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेसाठी रवाना होणार आहे. त्याकरिता आपल्या शाळेची बस आलेली आहे. आता हे सर्व विद्यार्थी या बसने पुणे बालेवाडी येथील प्रवासाला सुरुवात करणार आहे.
हा आपला गौतम पब्लिक स्कूलचा हॉकी संघ. या संघामध्ये बत्तीस खेळाडूंचा समावेश आहे. हे दोन संघ आहे, एक ज्युनियर संघ आणि दुसरा सब ज्युनियर संघ, असे हॉकीचे दोन संघ खेळण्यासाठी रवाना होणार आहे. तत्पूर्वी गौतम पब्लिक स्कूलच्या बसची विधिवत पूजा सुरू आहे. गौतम पब्लिक स्कूल मेस विभाग प्रमुख वरपे सरांच्या हाताने बसची पूजा करून नारळ फोडण्यात आलेला आहे आणि यानंतर नारळ फोडून झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने बस प्रवासाला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी बसमध्ये विद्यार्थ्यांच्या जेवणाची व्यवस्था सर्व पुरवली जाणार आहे. सर्व साहित्य बसमध्ये ठेवलं जाईल. आपण बघतोय की विद्यार्थ्यांचे जे जेवणाची व्यवस्था आहे त्यासाठी थांबलेलो आहोत. सर्व जेवण व्यवस्थित पॅक करून बसमध्ये ठेवल्यानंतर बसच्या प्रवासाला सुरुवात होईल. Hockey coach mister Pathare sir यांना सर्व शाळेच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील, खेळाडूंना देखील शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. क्रीडा विभाग प्रमुख निलक सर हे बसमध्ये गेलेले आहे. यानंतर जेवण आपण बसमध्ये ठेवलं आणि त्यानंतर बघतोय की पठारे सर देखील यांनी बसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने ही टीम आपल्याला रवानगी होताना दिसेल. सर्व विद्यार्थ्यांना हॉकी खेळण्यासाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे आणि
राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेसाठी गौतम पब्लिक स्कूलचे दोन्ही संघ रवाना होत आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गौतम पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी, हाऊस मास्टर्स, शिक्षक उपस्थित आहे. आपण बघू शकतो की सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना आनंदाने बाय बाय करताय आणि जिंकून येण्यासाठी प्रोत्साहित करताय. असंच प्रोत्साहित आम्ही प्रत्येक खेळाडूंना करत असतो. गौतम पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये एकमेकाला प्रोत्साहित करण्याचा हा गुण जणू काही मुळापासूनच आहे. यानंतर दुपारच्या जेवणाकरिता गौतम पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी एकत्र जमलेले आहे. हे विद्यार्थी त्यांच्या वर्गानुसार जे आपण हाऊस आहे राहण्याचे त्या हाऊसनुसार उभे राहतात व हाऊसनुसारच काउंटिंग करून विद्यार्थ्यांची संख्या ऑन ड्युटी हाऊस मास्टरला द्यावी लागते आणि सर्व विद्यार्थी आता ह्या लीडर्सच्या माध्यमातून विद्यार्थी मोजले जात आहे, विद्यार्थ्यांची काउंटिंग केली जाते. सर्व रिपोर्ट हाऊस मास्टरला मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना जेवण्यासाठी मेसमध्ये सोडले जाते. विद्यार्थ्यांची काउंटिंग पूर्ण झालेली आहे आणि विद्यार्थी मेसमध्ये प्रवेश करताय. सर्व विद्यार्थी आता दोन्ही डायनिंग हॉलचे विद्यार्थी निघालेले आहे. बघू शकतो आपण विद्यार्थी अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने रांगेमध्ये जेवणासाठी डायनिंग हॉलकडे जात आहे आणि हे सर्व आनंदी चेहरे बघितल्यानंतर आपल्याला देखील आपलं शालेय जीवन आठवल्याशिवाय राहणार नाही. शाळेत आपण किती कार्यशील असतो, किती उत्साही असतो, हे आपल्याला या सर्व विद्यार्थ्यांकडे बघून लक्षात येतं. अतिशय शिस्तप्रिय असे गौतम पब्लिक स्कूलचे विद्यार्थी मेसमध्ये जात असताना आपण प्रत्येक चेहरा बघू शकतो, किती आनंदी चेहरे आपल्याला दिसताय. ही मुलं नेहमीच असेच आनंदी राहतात आणि उत्साही राहतात. यांच्याकडून आम्हाला देखील प्रेरणा मिळत असते आणि या विद्यार्थ्यांमध्ये राहून आम्ही देखील आनंदी राहतो. त्याचप्रमाणे या गौतम पब्लिक स्कूलच्या सर्व विद्यार्थिनी मेसच्या दिशेने वाटचाल करताना आपण बघतोय. विद्यार्थिनी देखील नेहमी आनंदामध्ये असतात आणि घरची कुठलीही आठवण इथला एकही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी करत नाही. माध्यमिक विभागाचे विद्यार्थी आहे आणि दुपारचं जेवण घेण्यासाठी ते या छोट्या डायनिंगमध्ये बसलेले आहे. आपल्याला माहीत आहे की गौतम पब्लिक स्कूलचे दोन डायनिंग आहे, हा छोटा आहे. छोट्या डायनिंगमध्ये एकशे ब्याण्णव विद्यार्थी जेवायला बसू शकतात, एवढी या डायनिंग हॉलची कॅपॅसिटी आहे. आणि मोठ्या डायनिंग हॉलमध्ये हा मोठा डायनिंग आहे, या मोठ्या डायनिंगमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी एवढी कॅपॅसिटी या डायनिंग हॉलची आहे. आता सध्या चहाची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळचे चार वाजलेले आहे. दररोज संध्याकाळी चार वाजता विद्यार्थी याप्रमाणे चहा घेण्यासाठी मेसमध्ये येत असतात आणि मेस विभाग विद्यार्थ्यांना चहाबरोबर टोस्ट किंवा बिस्किट यांचं वाटप केलं जातं. स्वतः हाऊस मास्टर उभे राहून विद्यार्थ्यांना बिस्किट मिळत आहे की नाही याची काळजी घेत असतात आणि चहाच्या वेळेला विद्यार्थ्यांना बिस्किट वाटपाचं काम सुरू असतं. मित्रांनो, आपण बघू शकता, हे आमच्या गौतम पब्लिक स्कूलच्या बेकरीमध्ये बनलेले बिस्किट आहे. हे आपण कुठूनही विकत आणत नाही. स्वतः गौतम पब्लिक स्कूलची बेकरी आहे, त्या बेकरीमध्ये आपण हे सर्व बिस्किट बनत असतो आणि चार वाजता विद्यार्थ्यांना चहाबरोबर बिस्किट वाटपाचा कार्यक्रम असतो. बिस्किट विद्यार्थ्यांना देऊन त्यांना चहाबरोबर बिस्किट दिले जातात. कधी टोस्ट असतात, कधी बिस्किट असतात. अशा पद्धतीने संध्याकाळच्या चारचं चहाचं रुटीन सुरू असतं. हळूहळू करून सर्व विद्यार्थी आपला खेळाचा गणवेश घालून खेळायला जाण्याच्या हिशोबाने तयार होऊन येतात आणि चार वाजेपासून चहा वाटपाचं काम सुरू होतं. साधारणपणे साडेचारपर्यंत चहा वाटप चालू असतो. हाऊस मास्टरच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थी येत असतात, चहा घेत असतात आणि चहा घेऊन झाल्यानंतर या विद्यार्थ्यांची काउंटिंग केली जाते पुन्हा एकदा आणि काउंटिंग झाल्यानंतर यांना खेळण्यासाठी सोडलं जातं. प्रायमरीची छोटी छोटी मुलं आहे, ही देखील चहा घ्यायला आलेली आहे. हे दुपारच्या सत्रातील चार वाजेनंतरचं रुटीन खऱ्या अर्थाने इथून पुढे सुरू होईल. यानंतर मुलांची काउंटिंग होईल आणि मुलं काउंटिंग झाल्यानंतर मुलं खेळायला जातील. आता विद्यार्थ्यांनी चहा घेतलेला आहे आणि चहा न घेतल्यानंतर हे सर्व विद्यार्थी काउंटिंगसाठी एकत्र झालेले आहे. त्यांची काउंटिंग झाल्यानंतर हे विद्यार्थी खेळायला जाणार आहे. आपण बघू शकता, वेगवेगळ्या खेळाचे विद्यार्थी इथे आहे. कुणी फुटबॉल खेळतंय, कुणी हॉकी खेळतंय, कुणी क्रिकेट खेळतं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आपल्या गौतम पब्लिक स्कूलचे विद्यार्थी संध्याकाळी चार वाजेपासून सहा वाजेपर्यंत अशा दोन तासाच्या वेळेमध्ये खेळत असतात आणि दोन तास खेळून झाल्यानंतर हे विद्यार्थी पुन्हा आपल्या हॉस्टेलकडे जातात. हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर हे फ्रेश होतात. हं?
आपण बघतोय गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्य माननीय नूर शेख सर आपल्या नातवाबरोबर या व्हॉलीबॉलच्या मैदानावरती आलेले आहे. इथे आपल्या व्हॉलीबॉलच्या विद्यार्थिनी व्हॉलीबॉल खेळण्याची प्रॅक्टिस करत आहे. या नेहमी रोज संध्याकाळी चार ते सहा या दरम्यान व्हॉलीबॉलची प्रॅक्टिस करत असतात. प्राचार्य सर नेहमीच या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यासाठी या मैदानावरती येत असतात. आज मात्र ते आपल्या नातवाला घेऊन या मैदानावरती आलेले आहे आणि आपल्या नातवाबरोबर आनंदाचे क्षण ते इथे घालवत आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना त्याचबरोबर या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्याचं काम देखील ते करतात. नेहमीच ते विद्यार्थिनींशी हितगुज करत असतात आणि योग्य त्या पद्धतीने विद्यार्थिनींना खेळण्याचं मार्गदर्शन करत असतात.
Yes, sir, for next year, huh? Nice one, day one. You are also nice one. Full practice करने का अभी, हाँ? You should not lose the uh, next year. Then I am discipline. Oh. Hmm? Hmm? चलो टाटा करो सबको, टाटा करो, टाटा.
चलो बाय.
बाय. हमजा क्या होता है? ऐसा भी नहीं, ऐसा ओ बॉब, ओ बॉब.
<laughs>
Okay.
Thank you, sir.
Thank you, thank you, thank you.
सहा वाजलेले आहे आणि सहा वाजता आपले प्राथमिक विभागाचे विद्यार्थी संध्याकाळचं जेवण करण्यासाठी मेसमध्ये आलेले आहे. आपण बघतोय सर्व विद्यार्थी जेवण करताय. अतिशय आनंदी असे हे गौतम पब्लिक स्कूलचे पहिली ते पाचवीचे चिमुकले विद्यार्थी आनंदी वातावरणामध्ये जेवण करताना आपण सर्व बघतोय.
हे सर्व प्राथमिक विभागाचे विद्यार्थी, पहिली ते पाचवीचे विद्यार्थी. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे. हे सर्व विद्यार्थी अभ्यास करण्यासाठी क्लासमध्ये जात आहे आणि क्लासमध्ये जाऊन हे सर्व विद्यार्थी अभ्यास करणार आहे. आपण बघतोय. मित्रांनो, आपण बघतोय आज गणपती बाप्पा विशेष विद्यार्थ्यांना डान्स करण्याची संधी दिली जात आहे आणि हे आमच्या गौतम पब्लिक स्कूलचे विद्यार्थी गणेशोत्सवाचा आनंद. ऋषभ पाटील
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
ची आरती करण्यासाठी माननीय प्राचार्य सर व शाळेचे सर्व विद्यार्थी एकत्रित जमलेले आहे. आता थोड्याच वेळात आपण आरतीला सुरुवात करणार आहोत.
Aarti will be performed by our hostel number first housemaster and English teacher, Mister Gangude and Missus Gangude. Stand properly for evening Aarti, all of you.
माध्यमिक विभागाचे विद्यार्थी संध्याकाळी सव्वा सात वाजता जेवणाला येत असतात आणि हे विद्यार्थी जेवण करण्यासाठी एकत्रित आलेले आहे. हे सर्व विद्यार्थी आता संध्याकाळचं जेवण पूर्ण करून मेसच्या बाहेर येत आहे. यानंतर हे सर्व विद्यार्थी साधारणपणे आता आठ वाजलेले आहे. दररोज नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे या विद्यार्थ्यांची आठ ते नऊ या दरम्यान अभ्यासाची वेळ असते. आठ ते नऊच्या दरम्यान हे विद्यार्थी अभ्यास करण्यासाठी वर्गामध्ये जातात आणि वर्गामध्ये जाऊन अभ्यास करत असतात. या आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांनी आता अभ्यास करण्यासाठी चाललेले आहे. जेवण झाल्यानंतर ह्या आठ ते नऊ वाजेपर्यंत अभ्यास करत असतात. त्यानंतर आपल्या शाळेची जी दिनचर्या आहे ती इथेच थांबते. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरिता मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.